शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे आहेत, मग ते कसेही असो, इक्विटी असो, ऑप्शन असो, कमोडिटी असो, अनालिसिस केलंच पाहिजे. अनालिसिस करण्यासाठी आपण वेगवेगळे फंडे वापरत असतो. कधी इंट्राडे करत असतो, वेगळे पॅरामीटर लावतो, कधी फंडामेंटल चेक करतो, त्यावेळी आपल्याला स्विंगसाठी जायचं असतं किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जायचं असतं, टेक्निकल जायचं असतं, त्यावेळी आपण इंडिकेटर लावत असतो. आज आपण अशाच एका इंडिकेटरवरती काम करायचा प्रयत्न करणार आहोत, शिकायचा प्रयत्न करणार आहोत. शिकताना आपल्याला काही नोट्स असतील त्या लिहून घ्यायचे आहेत. खूप चांगल्या लेवलला याच्यामध्ये पैसे मिळणार आहेत, फक्त शिकणं गरजेचं आहे. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आपण बऱ्याच वेळा बरेचसे इंडिकेटर बघितले, त्या बऱ्याचशा इंडिकेटरचा प्रतिसाद खूप चांगला आहे. बरेचसे लोक एस एम एस करत असतात, बरेचसे लोक सांगत असतात की सर एखादा इंडिकेटर चांगला सांगा. बरेचसे लोक विचार करतात की सर इंट्राडेसाठी आम्ही कोणते स्टॉक घेऊ किंवा कोणते इंडिकेटर वापरू. आता लाईव्हला आल्यावरती सुद्धा आपल्याला विचारत असतात की सर मी कोणते इंडिकेटर लावू किंवा बरचसं काहीतरी आपले प्रश्न चालू असतात. त्या प्रश्नांमधून एक कॉम्बिनेशन केलं मी. इंट्राडे स्टॉक सिलेक्शन तुम्ही करताय आणि ट्रेड करत असताय त्यावेळी त्याला इंडिकेटर पण कुठला लावायचा हे मी सांगणार आहे. स्टॉक तुम्ही कोणताही घेतलात तरी चालणार आहे, फक्त इंडिकेटर तो वापरायचा आहे. आता ते इंडिकेटर कसं आहे, त्याचं कॉम्बिनेशन काय असेल, त्याचे सेटिंग काय असेल, हे सर्व काही या व्हिडिओमधून तुम्हाला समजल्याच्या नंतर तुम्ही पैसा कमवाल अशी आशा आहे. तसेच कॉल मी टेलिग्रामला सुद्धा देत असतो. त्या टेलिग्रामला जॉईन व्हायचं असेल तर दिसणारा समोर जो नंबर आहे त्या नंबरवरती फक्त तुम्ही हाय करायचं. तिथे दोन लिंक येतात, कुणाला इन्व्हेस्ट करायचं आहे स्विंगमध्ये जा, कुणाला इंट्राडे करायचं आहे इंट्राडेमध्ये जा. दोन्ही लिंक तुम्हाला ऑटोमॅटिक येतात. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांना नातेवाईकांना शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. पुढे जाऊया आपण. ट्रेडिंग व्ह्यूचा प्लॅटफॉर्म आपल्याला वापरायचा आहे आणि ट्रेडिंग व्ह्यूचा प्लॅटफॉर्म ज्यावेळी आपण वापरतो त्यावेळी सुरुवात अशी करायची, लॉग इन केल्याच्या नंतर इंडिकेटरमध्ये येतो आपण आणि इंडिकेटरमध्ये गेल्याच्या नंतर इथे बघायचं जे आपल्याला इंडिकेटर हवं आहे ते इंडिकेटर इथे टाईप करायचं. टाईप केल्यानंतर तुम्ही फक्त दोनच इंडिकेटर लावू शकताय. तिसरे जर तुम्हाला लावायचं असेल तर बाकीचं एखादं कमी करायचं किंवा सगळेच काढा, सगळे नवीन लावा, काही करू शकता तुम्ही. फक्त काय होतंय, ज्यावेळी तुम्हाला तेच इंडिकेटर पाहिजे असतं त्याला आपण एकच काम करायचं. इथे आता मी जे सांगणार आहे बघा, टी थ्री एम ए टाका तुम्ही इथे. त्याच्यामध्ये बघा इथे इथे T three M A ribbon R one one six eight one, याला काय करायचं, स्टारला क्लिक करायचं, म्हणजे ते तुम्हाला कायम दिसत राहणार. समजा तुम्ही परत इथे गेलात तर इथे तुम्हाला टी थ्री जर टाकलात तुम्ही, इथे बघा तुम्हाला इथे दिसणार. बस ते आलं तुमच्याकडे. आता टाकायचंय तुम्हाला दुसरं एक अजून आर एस आय, तर आर एस आय पण टाकू शकता, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. याला सुद्धा तुम्ही स्टार करा, ते परत तुम्हाला इथे दिसणार. इथे बघायचं आर एस आय दिसतं इथे. ओके, आता तुम्हाला काय करायचंय, इथे ते लावायचं आहे. टी थ्री आलेला आहे आणि या टी थ्री ला आता तुम्हाला करायचे आहे सेटिंग. आता ते सेटिंग मी दाखवतो तुम्हाला काय करायचे आहे. सेटिंग करत असताना काय करायचं, तुम्ही टी थ्री रिबनला इथे शो करायचं. हे शो केल्याच्या नंतर इथे बघायचं सेटिंग आहे. सेटिंग मध्ये गेलात, हे जे कलर आहेत हे कलर तुम्हाला हवे ते तुम्ही ठेवू शकता, त्याच्याशी काही देणे घेणे, त्याला काही क्लोज करायचे नाही, काही नाही. जो इनपुट आहे त्या इनपुट मध्ये जायचं. तुम्हाला fast T three M A length, ते लेंथ दाखवते, त्या लेंथला तुम्हाला इथे जे आठ आहे ते आठच ठेवायचं. फास्ट टी थ्री वॉल्यूम, आता वॉल्यूम फॅक्टर जो आहे हा ठेवायचा झिरो सेवन. तुमच्याकडे काहीतरी फॅक्टर वेगळे येत असेल, प्रत्येकाकडे ते वेगळं वेगळं येत असतं. इथे तुम्ही काय करायचं, zero point zero zero point फक्त सेवन आहे, झिरो पॉईंट सेवन. इथे शो स्लो म्हणजे जे स्लो मुव्हिंग ॲव्हरेज चालतात, जे स्मूथली चालतात असं असतं ते two three M A length one two बारा ठेवायचं. तुमच्याकडे तेरा किंवा पंधरा दाखवू शकतं ते. त्याच्यानंतर slow T three volume factor जो आहे तो झिरो पॉईंट नाईन ठेवायचा. तुमच्याकडे कदाचित तो सात दाखवू शकतो किंवा अकरा दाखवू शकतो, तर त्याला काय करायचं, नऊ करायचं. बाकी इथे काही करायचं नाही आणि याला काय करायचं, सोडून द्यायचं. आता त्याच्यानंतर तुम्ही आर एस आय पण लावला इथे. आता आर एस आय तुम्हाला हा असा दिसतो. आता या आर एस आय मध्ये गेल्याच्या नंतर इथे सेटिंग मध्ये जायचं. या सेटिंग मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला स्टाईल मध्ये जायचं. इथे जो इनपुट आहे तो आहे असाच ठेवून द्यायचा. इथे बघा आर एस आय लेंथ आहे फोर्टीनची, सोर्स आहे क्लोज, टाईप आहे एस एम ए म्हणजे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आणि लेंथ आहे फोर्टीन, बोलिंजर बँड टू. आता इथे स्टाईल, या स्टाईल मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला कलर पाहिजे असतील तर हे काही गरज नाही, तुम्ही बघायचं काय आहे. हा जो आर एस आय आहे हा आर एस आयचा कलर कोणता आहे तर पर्पल कलर आहे. याला फक्त तुम्हाला चेंज पाहिजे असेल तर चेंज करा. मी काय करतो इथे ग्रीन करतोय आणि हा जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे याला मी रेड करतो. आता इथे बघायचंय काय आहे, मला इथं काय म्हणायचं आहे, हे मी का ग्रीन आणि रेड केलं त्यात ते सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्याच्यानंतर इथे खाली आलो आपण, इथे दाखवतोय R S I upper band, इथे करायचं पन्नास, R S I middle band इथे करायचा पन्नास आणि R S I lower band इथे सुद्धा करायचा पन्नास. म्हणजे तुम्हाला काय होणार बघा, इथे काहीही दिसणार नाही, पण इथे बघायचं तुम्हाला एक काहीतरी दिसतंय, इथे एक लाईन दिसते जी डॉट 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 आहे. त्या डॉट डॉट लाईन वरती तुम्हाला एक तुमची स्वतःची लाईन मारायची आहे. या लाईनला तुम्हाला जो कलर हवा आहे तो मारायचा इथे. आता इथे दोन कलर आहेत पहिलेच, रेड एक आहे, ग्रीन एक आहे. म्हणून मी हा जो रेड आहे त्या रेडला मी करणार आहे आता ब्लॅक, म्हणजे दिसणार उठून आपल्याला, आणि त्या पद्धतीने आपण त्याच्यावरती ट्रेड करणार. आता हे झालं इथे आपल्या दोन इंडिकेटरचा सेटअप. हे दोन इंडिकेटरचा सेटअप झाल्याच्या नंतर तुम्ही इथे ट्रेड कसा घेणार आहात ते शिकायला जायचं आहे. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन लोक आहेत व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी असेच व्हिडिओ आमच्या चॅनलला कायमच येत असतात. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन येतील, बघत राहा, शिकत राहा. पुढे ज्या कोणाला आपल्या टेलिग्रामला जॉईन व्हायचं आहे, टेलिग्रामची लिंक हवी असेल तर तुम्ही समोर दिसणाऱ्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही हाय करा, तिथे तुम्हाला दोन लिंक येतात, त्या दोन लिंकमध्ये तुम्ही जॉईंट व्हा. तुम्हाला जिथं काम करायचं आहे इंट्राडे किंवा स्विंग. आता आपण आलो पुन्हा चार्टवर. इथे चार्टवरती आल्याच्या नंतर दोन ठिकाणी आपल्याला लक्ष द्यायचं असतं. पहिली गोष्ट अशी आहे, कॅन्डलचं महत्व काय, कॅन्डल शिकणं पाहिजे. कॅन्डलमध्ये गेल्याच्या नंतर ही कॅन्डल जी आहे ही करायची आहे आपल्याला एक मिनिटांची. आता एक मिनिटांची कॅन्डल केली आपण आणि त्याच्यानंतर ही कॅन्डल आहे जापनीज, या जापनीज कॅन्डलला हॅकनाशी कॅन्डल करायची. आता ही हॅकनाशी कॅन्डल तुम्ही इथे क्लिक केलं की खाली आलात तर तुम्हाला इथे दिसते. इथे बघा मी काय केलेलं आहे, पुन्हा तिला स्टार करून ठेवलंय, त्यामुळे ती मला वरतीच भेटते. तुम्हाला सुद्धा वरती पाहिजे असेल तर स्टार करून ठेवा, वरती भेटेल. मग इथे दिसते, त्याला तुम्ही क्लिक करायचं, इथे तुम्हाला चार्ट असा लागलेला असेल. आता इथे बघायचं आम्हाला ट्रेड कसा करायचा आहे. ट्रेड करायचा आहे जर का मुव्हिंग ॲव्हरेज आणि आर एस आय दोन्ही अपोजिट गेले पाहिजेत. आता मी तुम्हाला पहिलेच काय सांगितलं, इथे ग्रीन कलरचा आहे तो आर एस आय आहे आणि मुव्हिंग ॲव्हरेज आहे रेड कलरचं. आता मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून ज्यावेळी आर एस आय वरती जाणार, याचा अर्थ काय होणार, त्या स्टॉकमध्ये स्ट्रेंथ चांगली येणार. आर एस आयचा अर्थ काय आहे, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, म्हणजे काय दाखवत होतो, आता इंडेक्स बरोबरच तुमचा स्टॉक सुद्धा वरती जाणार आहे, त्याच्यामध्ये मुवमेंट चांगली होणार आहे, आर एस आय मध्ये स्ट्रेंथ चांगली आहे. याच्या पाठचे पूर्णपणे लॉजिक ते आहेत. त्यामुळे मला इथं जो आहे आर एस आय तो मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून वरती जाणारा दिसला पाहिजे आणि आर एस आय जो आहे तो पन्नासच्या वरती पाहिजे. त्यामुळे आम्ही काय केलंय, इथे पन्नास वरती लाईन मारलेली आहे. इथे बघा, इथे दिसते का पन्नास, ही पन्नास आहे. तर ती डॉट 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 जे आलं होतं ते आपलं पन्नास, तिथं मी काय केलेलं लाईन मारली आहे, म्हणजे याच्या वरती आहे आणि ग्रीन कलर रेड कलरच्या वरती आहे, म्हणजेच मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून ऑलरेडी आर एस आय वरती गेलाय आणि तो पन्नासच्या वरती आहे. फायनल झालं इथे की आपण इथे ट्रेड घेऊ शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, कॅन्डल बघायचे आहे. या कॅन्डलमध्ये आपल्याला दोन पट्टे दिसतात, एक आहे पट्टा रेड कलरचा, एक आहे पट्टा ग्रीन कलरचा. ग्रीन कलरच्या पट्ट्याला बाईंग असते आणि रेड कलरच्या पट्ट्याला आपल्याला सेलिंग असते. आता इथे बघायचं बाईंग कुठे करायची, पहिली मार्केटमधली दहा मिनिटं सोडून द्यायची. आर एस आय वरती असेल तर थांबायचं, दहा मिनिटाच्या नंतर तुम्हाला ट्रेड घ्यायचं आहे. आता दहा मिनिटाच्या नंतर ट्रेड घेताना मार्केटमध्ये सकाळ झाली, इथे बघू शकताय नऊ वाजले, इथे आज तारीख एकोणतीस आहे, पण इथे सत्तावीस तारखेपासून मी सुरुवात करतो. सत्तावीस तारीख आली इथे. आता इथे तुम्हाला बघायचं, ज्यावेळी तुम्ही सेल करणार असाल त्या दिवशी मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून आर एस आय खालती गेला पाहिजे आणि बाय करताना वरती गेला पाहिजे. इथे चेक करायचं, ही कॅन्डल खाली चाललेली आहे इथे, तर इथे आर एस आय खाली गेलाय का मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करून, तर गेलेला आहे. तरी पण आपण इथे सेल करणार नाही, कारण ही ग्रीन झोन मध्ये कॅन्डल बनलेली आहे आणि तिला टेल सुद्धा आलेली आहे. आता इथे बघायचं काय झालं, इथे ही कॅन्डल आहे, या कॅन्डलला आपल्याला सेल करायचं आहे, या कॅन्डलला सेल करायचं आहे. ही कॅन्डल जर का तुम्हाला इथं सेलिंग मिळते इथं पासून तर R S I already cross करून खाली गेलाय, तर इथं तुम्ही सेल केलंय आणि इथून तुम्ही चांगले पैसे कमवू शकताय. किती पैसे मिळाले इथे? बारा पॉइंट मिळालेले आहेत. मिनिटं किती गेली? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ मिनिटांमध्ये तुम्हाला बारा पॉइंट मिळालेले आहेत. चांगले पैसे मिळतात. आता परत मार्केट वरती चाललेलं आहे. इथे बघायचं, इथं रेड आहे, आपण इथं बाय करणार नाही. आर एस आय वरती आहे का? आहे. इथं आहे का? आहे. तर आपल्याला जो बाय मिळणार आहे तो इथं मिळणार आहे या कॅन्डलला. आता या कॅन्डलला ज्यावेळी आपण बाय करू त्यावेळी इथे बघायचं आपल्याला पैसे किती मिळाले. आता एस एल कुठे लावायचा, काय कुठे लावायचा हे सर्व बघायचं. सात पॉइंट एस एल सुद्धा कुठे लावायचा हे डिटेल तुम्हाला समजणार आहे. आता हे मी काढून टाकतो. ओके, इथे बघायचं पुन्हा आपल्याला इथे सेल आलेला आहे. एका दिवसात हा तिसरा आपल्याला सेल मिळतो. इथे सेल मिळाला, नऊ पॉइंट मिळाले. आता इथे बघायचं, ज्यावेळी क्रॉस झालेला आहे आर एस आय त्यावेळी इथे आपल्याला क्रॉस केलेला आहे आर एस आय मुव्हिंग ॲव्हरेजला आणि तो पन्नासच्या खाली आहे का ते बघायचं आहे. तर पन्नासच्या खाली इथे जाण्यासाठी आपल्याला वेळ लागला, इथे आला, पण इथे जी कॅन्डल ही आहे ती तीच कॅन्डल आहे आपली जी मी मार्क केलेली आहे. तर आपल्याला खूप चांगल्या लेवलला हा इथे सेल मिळालेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला इथे पैसे सुद्धा मिळालेले आहेत. तर पैसे जे मिळालेले आहेत तर इथे बघू शकताय जवळजवळ आठ पॉईंट आहेत. इथे आता बाय केला आपण या ठिकाणी, आर एस आय इथं वरती आलाय म्हणजे इथं बाय केला आपण आणि इथं बाय केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही जवळजवळ इथे सात आठ पॉईंट मिळालेले आहेत. आता एस एल बघायचं आहे आपल्याला, आजचाच ट्रेड आपण बघूया. एकोणतीस तारीख, तारीख आहे आज एकोणतीस. आपण इथे आलो, पहिली दहा मिनिटं आपल्याला ट्रेड मिळणार नाही आहे आणि त्याच्यानंतर आपण ट्रेड करणार आहोत. एकोणतीस तारीख इथे आली, दहा मिनिटं कुठं होती? हे झाले नऊ पंधरा आणि हे झाले नऊ वीस आणि पंचवीस इथे. आता मला याच्यानंतर बाय करायचं आहे. आर एस आय तर हा वरती आहे आणि याच्यानंतर ग्रीन पट्टा कुठे बनला तर इथे बनला, तर आपल्याला बाय करायचं आहे या ठिकाणी. आता बाय केल्याच्या नंतर इथे बघू शकता किती पैसे मिळालेले आहेत ते. पैसे किती मिळाले आपल्याला? संध्याकाळपर्यंत थांबला तर भरपूर पैसे मिळाले, पण याच्याही पेक्षा आपण अजून सुद्धा हे जे एकोणीस पॉईंट आहेत त्याला तीस पॉईंट कसे करायचे हे आता मी तुम्हाला शिकवणार आहे.
आता ते तीस पॉईंट कसे घ्यायचे, काय घ्यायचे ते बघूच. त्या अगोदर असं एक इंडिकेटर मी सुद्धा बनवलेलं आहे, तर ते इंडिकेटर सुद्धा मी ग्रुपमध्ये कधी कधी त्याच्या लेवल देत असतो. आज सुद्धा मी इथे बघा दिलं होतं इंट्राडेच्या ग्रुपमध्ये, इथे बाय केलं होतं काय आज टुडे. इथे बघा शिपला वॉचलिस्टला ठेवला, मिळाला नाही. बीई एल दोनशे बासष्ट एंट्री लेवल आणि एस एल दोनशे सत्तावन्न, टार्गेट सहा पॉईंट. टी सी एस चार हजार एकशेचा नेक्स्ट महिन्याचा कॉल, एकशे दहाला बाईंग टार्गेट आणि एस एल नव्वद. आता हे जे ट्रेड होते ते तुम्हाला जर बघायचे असतील तर इथे बघू शकता. मी माझं जे बनवलेलं आहे इंडिकेटर ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न. इथे बघा मी लावतो इथे बीई एल भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि हा आजचा दिवस आलेला आहे. इथे बघू शकता इथे बाईंग आली आपल्याकडे बासष्टला, इथे बघू शकता तुम्ही बासष्टला बाईंग आली आणि त्याच्यानंतर आज आपल्याला पैसे किती मिळाले तर पाच रुपये पस्तीस पैसे, पाच रुपये चाळीस पैसे, वन बाय वनचा रेशो मिळाला, खूप चांगले पैसे मिळाले. त्याच्यानंतर मी काय केलं, टी सी एस चा एक कॉल दिला होता. T C S T C S मध्ये मी काम करताना काय केलं, ऑप्शन मध्ये गेलो आणि ऑप्शनचा कॉल दिला, कोणता, एक्केचाळीसचा. आणि एक्केचाळीसचा कॉल दिल्याच्या नंतर मी काय केलं, इथे बाईंग दिली. ही जी बाईंग होती ती दहाची होती, एकोणीस पॉईंट मिळणार होते आणि आपल्याला फक्त बारा पंच्याऐंशी मिळाले, चांगले पैसे मिळाले, जवळजवळ अकरा टक्के आहे. एस एल तर आपला अजून नाही झालाय, याला आपण पोझिशनल पण ठेवला. आता तसाच एक मी पोझिशनल सुद्धा दिलेला आहे, तो कॉल तुम्हाला बघायचा असेल, हे इंडिकेटर तुम्हाला सुद्धा वापरावं असं वाटत असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करून इंडिकेटर लिहा, मी तुम्हाला समोरून कॉल करेन, तुमच्याशी बोलेन, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे बघेन, त्याच्यानंतर आपण ठरवू. पुढे तसाच एक कॉल मी टेक महिंद्राचा दिलेला होता आणि तो टेक महिंद्रा मी दिलेला होता ऑप्शन आपल्या ग्रुपमध्ये. इथे बघा पोझिशनल टेक महिंद्रा सोळाशे साठचा कॉल होता, एकसष्ट आणि त्रेसष्टच्या मध्ये एंट्री होती. त्याच्यानंतर तो गेलेला आहे अडुसष्ट चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी आणि अडुसष्ट रुपयांना टार्गेट बुक झालेला आहे बाय झाल्याच्या नंतर. पण मी एक अजून इथं कॉल दिलेला आहे पोझिशनल, पोझिशनल जो कॉल आहे तो आहे टेक महिंद्रा. हे बघा, फेब्रुवारीचा आहे, कारण माझ्याकडे एक वेगळी ब्रेकआउट लेवल मिळाली आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्ही काम करू शकता. आता इथे फक्त एंट्री झाली आणि नंतर तो आपल्याला चांगला पैसा देऊन जाणार. तर अशा पद्धतीने त्याच्यावरती आपलं काम होत राहतं. या ग्रुपमध्ये जॉईंट व्हायचं असेल तर तुम्ही सांगितलेलं आहे नंबरवरती, तुम्ही नुसतं हाय केलं तरी भरपूर झालं, तुम्हाला आपोआप लिंक येईल. आता पुन्हा आपण चाललोय आपल्या टी थ्री वरती. इथे आलो आपण आणि चाललोय आपण श्रीराम फायनान्स वरती. एकोणीस पॉईंट मिळत होते, पण आपण त्याचे तीस पॉईंट कसे करायचे ते बघण्यासाठी. आता बघा, इथे आपण पहिली बाईंग केली, बरोबर, इथे बाईंग केली. पहिलं टार्गेट बघा काय होतं, जवळजवळ आठ पॉईंटचं टार्गेट मिळालं. ओके, परत एक इथं एंट्री झाली आपली. इथं आर एस आय परत वरती आहे आहे तर आपल्याला इथे परत एक एंट्री मिळाली, परत एंट्री मिळाली. इथून आमचा परत बाईंग झालं. या ठिकाणावरून परत आपल्याला साडेआठ पॉईंट मिळाले, सोळा पॉईंट झाले इथेच. आता पुन्हा आपल्याला इथून एक एंट्री मिळाली. आर एस आय वरती आहे का? आहे. परत एक एंट्री मिळाली, साडेतीन पॉईंट मिळाले. तुम्ही समोर थांबलाय, नऊ पॉईंट मिळाले. इथे तुमच्याकडे परत एंट्री आली, इथे बघू शकता, इथे परत एक एंट्री आली तुम्हाला, दहा पॉईंट मिळाले. इथं पुन्हा एक आपल्याला एंट्री आली आणि ही एंट्री अजून आपल्याला चांगले पैसे कमवून देऊन गेलेली आहे. किती झाले? जवळजवळ तीस ते बत्तीस पॉईंट. एक एंट्री आपण जरी नाही घेतली तरी ते तीस पॉईंट नक्की मिळत होते, कारण एक रिस्की एंट्री होती ती फक्त इथं होती या ठिकाणी. तरी पण आपल्याला एक तीस पॉईंट मिळाले आहेत. जर का तुम्ही इथून सेल केलात, इथून सेल केलात तर इथं सेल आज झाला नाही. का सेल नाही झाला? कारण मार्केट आज अपसाईडला होतो. काम करत असताना कधीही मार्केट जर का अपसाईडला असेल तर अपट्रेंडच्या स्टॉकमध्ये काम करा, सेल साईडला असेल तर सेलच्या साईडलाच जे स्टॉक असतील त्याच्यावरतीच काम करा. चांगले पैसे मिळणार आहेत, चांगले पैसे कमवणार आहात. फक्त तुम्ही जे काय सांगितलेलं आहे ते तसंच तुम्हाला वापरायचं आहे.